आनंदनगरीचं आयोजन म्हणजे विद्यार्थ्यांना भविष्यातील उद्योगपती बनवण्याची कार्यशाळा. साक्षी भुतेकर. मयुरी पार्क येथील गोल्डन ड्रीम्स इंग्लिश स्कूलमध्ये आनंदनगरीला प्रतिसाद. आनंदनगरीमुळे विद्यार्थ्यांना अगदी बारीक सारीक गोष्टीचं नियोजन करणं शिकता येते, जसे स्टॉलचे भाडे, कच्च्या मालाचा योग्य भाव करणे, तसेच बनवलेला पदार्थ विकण्यासाठी योग्य ती मार्केटिंग करणे, तसेच जमा खर्चाचा ताळमेळ करणे व नफा ठरवणे. या सर्व बाबींमुळे विद्यार्थ्यांचा कल व्यापारी व उद्योजक बनण्याकडे वळतो. त्यामुळे आनंदनगरीला विद्यार्थ्यांच्या आयुष्यात खूप महत्त्व असून विद्यार्थ्यांना व्यापारी किंवा उद्योगपती बनवण्यासाठी प्रेरणा दिली जाते, असे प्रतिपादन फुल टॉस या वृत्तपत्राच्या संपादिका साक्षी भुतेकर यांनी केलं आहे. जालना शहरातील मयुरी पार्क येथील गोल्डन ड्रीम्स इंग्लिश स्कूल इथे आनंदनगरीच्या आयोजन प्रसंगी त्या उद्घाटनपर भाषणात बोलत होत्या. या प्रसंगी पत्रकार संतोष भुतेकर, बाळासाहेब खडेकर, संस्थेचे अध्यक्ष किरण अवसरमोल, उपाध्यक्ष श्रीमती संगीता विलास खरवडे व सचिव श्रीमती अमृता विलास खरवडे आदींची उपस्थिती होती.